हे टेन्शन बेन्शन घेतलं नाही पाहिजे. अलीकडे टेन्शन नावाचा रोग आलाय, खूप भयानक रोग आहे महाराज. जो बघल तो टेन्शनमध्ये. बरं, कोणाचं टेन्शन घ्यावं, कधी घ्यावं, कुठं घ्यावं भानच नाही. फक्त निमित्त पाहिजे टेन्शनला. विनाकारण टेन्शन. मेवणीचं लग्न जमाना याला टेन्शन. अरे बरं, इकडून तिकडून त्या बिचारीचं लग्न झालं, तिला लेकूर बाळ व्हाय ना, याला टेन्शन. अरे मरतो का तू? काय करायचं काय तुला? बघन ना ज्याची ते, तुला काय करायचं? टेन्शन. बरं, कुठं घ्यावं याचं भान नाही. परवा दिवशी एक माणूस बाथरूममध्ये गेला, आतून कडी लावली आणि मेला. दरवाजा फोडून बाहेर काढला. पेपरला बातमी आली, मी विचारलं काय झालं? लोकांनी सांगितलं त्याने टेन्शन घेतलं म्हणे. म्हणलं बाथरूममध्ये? अरे ते काय टेन्शन घ्यायची जागा काय येड्या? अरे फ्रेश व्हायच्या जागेमध्ये तू टेन्शन घेतो म्हणजे तू माणूस आहे का? टेन्शन घ्यायचं नाही, फ्रेश बसायचं आणि हसायचं. हसण्यानं माणसाचं आयुष्य वाढतं. हसणं हे नॅचरल ब्युटी जातं ना. महिला मंडळ, तुम्ही कितीही चांगला मेकअप करा, तुम्ही कॅमेरामॅनला म्हणा फोटो काढ, कॅमेरामॅनला काय म्हणतो? स्माईल म्हणतो का नाही? हा, का बरं तुम्ही मेकअप थापला नाही का चेहऱ्यावर? मेकअप थापलाय ना तरी सुद्धा हसा का? कारण हसणं हे माणसाची नॅचरल ब्युटी जातं ना. हसलं पाहिजे, कारण ज्याला हसता येतं त्याला चार माणसामध्ये बसता येतं.